इतिहासामध्ये या दिवसाची नोंद सुवर्ण अक्षरानं केली गेली. एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा स्वकर्तृत्वावरती, मेहनतीवरती, जिद्दीवरती, चिकाटीवरती स्वतःचा राज्याभिषेक करून घेतो. या देशातल्या अठरा पगड जातीतल्या लोकांना, बारा बलुतेदारांना, रामोसी, कोळी, वडार, भिल्ल, धनगर अशा भटक्या समाजातल्या सगळ्या मुलांना बरोबर घेतो, स्वतःचं सैन्य उभा करतो आणि इंग्रजांना सलग अठरा वीस वेळा हरवतो. हे फक्त आणि फक्त यशवंतराव होळकर महाराज यांनीच देशामध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळं आज त्यांच्या राज्याभिषेकाचा दिन, त्यांचं जन्मगाव हे पुणे जिल्ह्यातलं वाफगावचा किल्ला आहे आणि इथं पार पडतोय. तर या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक समाज बांधव इथं आलेले आहेत. तर या दिनाच्या निमित्तानं आम्ही सगळ्या ओबीसी भटक्या लोकांनी हेच ठरवलं पाहिजे की महाराजा यशवंतराव होळकर यांनी स्वतःचा राज्याभिषेक स्वतः करून घेतला, तशा पद्धतीनं आत्ताच्या या काळामध्ये महाराष्ट्रातील सगळ्या भटक्या विमुक्तांनी, ओबीसीनी एकत्रित आलं पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणावरती आक्रमण करण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो प्रयत्न हाणून पाडला पाहिजे आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या ओबीसींचं स्पष्ट मत आहे की ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुणालाही आक्रमण करता येणार नाही. महाराष्ट्रातील गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु जसं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना वेगळं आरक्षण दिलं होतं, तसं आरक्षण महाराष्ट्रातील गरीब मराठा समाजाला दिलं पाहिजे. ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये त्यांना घेता कामा नये अशी ओबीसीची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवरती आम्ही सगळेजण ठाम आहोत. काही निधी मंजूर केलेला आहे हे गोष्ट खरी आहे, तर आमच्या लोकांना भीतीही आहे की हा किल्ला अजून रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. आमच्या सगळ्या लोकांचा संघर्ष सुरू आहे की हा किल्ला तात्काळ काढून राज्य सरकारनं ताब्यात घ्यावा, संवर्धित वस्तूंच्या यादीमध्ये याचा समावेश करावा आणि राज्य सरकारच्या माध्यमातून रायगड किल्ल्याच्या जीर्णोद्धारासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही प्राधिकरण निर्माण केलं, शेकडो कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, सेम त्याच धर्तीवरती तुम्ही वाफगावच्या किल्ल्याचं प्राधिकरण तयार करा. राज्य सरकारनं डेव्हलपमेंटचा सगळा आराखडा तयार करावा आणि येत्या तीन चार वर्षामध्ये पूर्ण जीर्णोद्धाराचं काम पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे, असं आमचं मागणं आहे. त्यामुळं रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात जोपर्यंत किल्ला आहे तोपर्यंत तुम्ही रयत शिक्षण संस्थेला मदत करताय की वाफगाव किल्ल्याचा जीर्णोद्धार करताय, हे लोकांच्या मध्ये संभ्रम आहे. तो संभ्रम दूर होईल, कधी होईल? जेव्हा हा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातनं काढून तुम्ही राज्य सरकारच्या ताब्यात घ्याल. होळकरांचं काम देशभर आहे, ते काय नुसतं वाफगावच्या किल्ल्यापुरतं मर्यादित नाही, अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून तर एकोणीसशे पंचावन्न साली रयत शिक्षण संस्थेच्या पडत्या काळात, उभारणीच्या काळामध्ये जेव्हा हे भाऊरावनी रोपटं लावलं होतं त्या काळात त्यांनी किल्ला दिला ना एकोणीसशे पंचावन्नला.
आज एक दोन हजार चोवीस आहे. त्यामुळं शिक्षणाच्या या पवित्र कामाला आमचा विरोध नाही, कुणी गैरसमज करण्याची गरज नाही. अरे तेव्हा संस्था लहान होती, रोपटं होतं, लोकांच्या मदतीची त्यांना आवश्यकता होती. आता याला मदतीची आवश्यकता नाही. आता तिथं करोडोचा भ्रष्टाचार होतोय. हे कोण मी म्हणत नाही, तुमच्या मीडियामध्ये अनेक बातम्या आल्या. रयत शिक्षण संस्थेमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला, एवढ्या कोटीचा, तेवढ्या कोटीचा, जमिनी घेतल्या लोकांच्या नोकरी देतो म्हणून त्यांना नोकरी दिली नाही, शिक्षण शिक्षकाची नोकरी देतो म्हणून पैसे घेतले, अजून त्यांना नोकरी मिळाली. हे भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांची बाहेर येत आहेत. आता ही सक्षम संस्था झाली. एका कराड कॉलेजमध्ये त्यांना पन्नास एक कोटी रुपये मिळतात. तो पूर्णपणे विषय वेगळा आहे, चर्चेचा विषय, त्याचा डिटेल माझ्याकडे आहे. कोण बघतं, कसं बघतं, किती फी वसूल केली जाते, तर तो पूर्णपणे विषय वेगळा आहे. इथं विषय चार पाच एकर जमीन घेणं आणि तिथं इमारत बांधण्याचा आहे, कोटभर रुपयाचा विषय आहे, त्यांनी तिथं करावं. त्यामुळं शिक्षणाच्या कामाला आमचा विरोध नाही. मग तुमचं असं म्हणणं आहे का शिक्षणाचं काम इथं चालू द्या, ही वास्तू पडू द्या, चालतंय का तसं? तुमच्याकडे एकोणीशे पंचावन्न पासून दिली संस्था, तुम्ही एखादं काय इथं डागडुजीचं एक रुपयाचं एक सिमेंटचं पोतं तर वापरलं का? तुम्हाला वाटलं का ही वास्तू ऊर्जित अवस्थेत राहावी? त्यांना ही वास्तू नेस्तनाबूत करायची आहे. रयत शिक्षण संस्था ज्यांच्या ताब्यात आहे त्यांना ही वास्तू नेस्तनाबूत करायची आहे. त्यामुळं आमचं सगळ्यांचं क्लिअर कट म्हणणं हेच आहे की ही वास्तू राज्य सरकारच्या ताब्यात ताबडतोब राज्य सरकारनं घ्यावी आणि ह्याचं प्राधिकरण नेमून याचा विकास आराखडा तयार करावा. किमान शेकडो कोटी रुपये याला लागणार आहेत. पाच दहा कोटी तिथं काय होणार सारखं नाहीये. एक बुरुजच दुरुस्त करायचं म्हणलं तर चार पाच कोटी लागतील. इतकी मजबूत ही इमारत आहे आणि त्यामुळे राज्य सरकारनं योग्य निर्णय घ्यावा.